हॅलो साहेब दादा हॅलो हॅलो तुम्ही रेंज मध्ये फोन तर लावायचा तुम्हाला ती गाडी आपली साहेबांनी परांड्यात पकडली त्यांना म्हणलं मी साहेब गाडी घेऊन आठच दिवस झाल्यात मी तुम्हाला हप्ता देतो लिगली काय ते हप्ता देतो त्यांनी गाडी धरली आणि परांड्यात पोलीस स्टेशन मध्ये बस स्टेशन मध्ये आणून लावली काटा करून ओव्हरलोड आहे का हा ओव्हरलोड आहे म्हणजे काळी माती आपली तळ्यातली हम्म खावलेलं काळ्या मातीचं दिसायच आहे द्या बरं फोन देत आर टी ओला हा मध्ये येतो साहेब एक एकच मिनिट ओमराजे निंबाळ खासदार हॅलो ओमराजे बोलतोय साहेब नमस्कार अरे ते आज मेरा ही मोठे कॉन्ट्रॅक्टर झाला की त्यांच्या गाड्या चालत्या असलं की मला कशाला बेजार करायला हवं कस तरी एकटं जागायला असतं एखादी गाडी आता गाडी पकडून एकटं झाला केस पण झाली सगळं झालंय गाडी पकडून एक तासाच्या वर झाली तेवढं काय करा मदत करा त्याला मदत करायला सर दंड भरला सोडला होतो गाडी दंड भरला सोडायला लावतो गाडी आणि तुमच्या गांडीत जगदम असेल ना तर हे कॉन्ट्रॅक्टर ही करा तुम्ही आरटीओ हो ना तुमच्या जगदम असेल शेतकऱ्याच्या अवलादी असाल तुम्ही सगळेजण तर तुमच्या त्या सांगितलं तुम्हाला सांगतो लहान माणसाला तुमच्या दम आहे ना तर कॉन्ट्रॅक्टरच्या गाड्या जाऊन तुम्ही आजमेराच्या मोठ्या मोठ्या कामावर चालतात का ते ओव्हरलोड चालत नाही का अंडरलोड असतात का त्या गाड्या नाही नाही कशाच कशा असतात त्या गाड्या आता सांगता येणार म्हणजे माहित नाही का दिसत नाही का डोळ्याला दिसत काय नाव शिंदे बोलतो सर याद राखा पुन्हा जर सामान्य माणसाची गाडी पकडली तर हो सर